नमस्कार. आज या ठिकाणी CIDD विभागाने जी आर्थिक फसवणूक केलेली आहे, यातील काही लोक सांगलीचे आहेत, काही लोक शिरूरचे आहेत, काही लोक अकलूज पंढरपूरचे आहेत, म्हसवडचे आहेत. तर या लोकांना खोटं सांगून प्रत्येकीकडनं 21,000 रुपये घेऊन 4 महिन्यात तुम्हाला मानधन चालू करू म्हणून श्रीदेवीपाटील या वारणालेला राहतात, त्यांनी या सगळ्यांची फसवणूक केली आणि सांगताना सांगितलं होतं की तुम्हाला 4 महिन्यात हे CIDचे मानधन आम्ही चालू करू. त्यासाठी तुम्हाला एक करावं लागेल, मी जे एक नमुना देते ते तुम्हाला नोटरी करून द्यावं लागेल. आणि त्यात एकानं आमच्यातल्या एकाने विचारलं की नमुना कसला आहे, तर त्या म्हणले तुम्हाला जे पैसे मिळणार आहेत 38,500 दरमहा मानधन, त्याच्यासाठी तो त्याची शिफारस करण्याकरता ही तुमची नोटरी आम्ही करून घेतोय. तर सर्वांनी नोटऱ्या सुद्धा दिल्या. 4 महिन्यात मानधन चालू करतो म्हणून आता गेले 1.5 वर्ष होत आलं तरी कसलाच कोणाला रुपया नाही. आणि भाषा मात्र या श्रीदेवी पाटीलांची अशी येते, मी एक स्त्री आहे, मला हॅरेसमेंट माझी करू नका, मला टॉर्चर करू नका, नाहीतर मी उलटी केस तुमच्या ठोकीन. हे याच्या पद्धती आहे. या सगळ्या लोकांचे पैसे घेऊन ही बिचारी पैसे घेताना गोड बोलले, स्माईल करून पैसे घेतले आणि ज्यावेळेस बालट यायला लागलं त्यावेळेस आमच्या अगोदर आमच्या अगेन्स्ट संजय नगर पोलीस स्टेशनला येऊन अर्ज देते. म्हणजे ही शोकांतिक आहे, म्हणजे असं फसवणूक करणं ही सगळ्यांची. आणि माझ्या अंदाजानं माझ्याकडे आलेले जवळजवळ 70-72 लोक आहेत, पण महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रात अशी फसलेली लोक खूप असतील. परंतु त्यानंतर आमच्या लोकांनी अनेक वेळा त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांना पद्धतशीर राज्यघटनेचा आदर ठेवून सांगण्याचा प्रयत्न केला. एक स्त्रीचा आदर करणारे आमची लोक आहेत, स्त्रीचा अवमान करणारी लोक नाहीत, शांततामय मार्गाने संयमानं जाणारी लोक आहेत. तरी पण याचा गैरफायदा त्यांना काही कळतच नाही, ही वेडी दिसतात. एक असं त्यांना त्यांच्या मनाला मला वाटते वाटायला लागलं होतं का, तर ह्या लोकांना आमच्याकडे ज्यावेळेस युवक क्रांती दल संघटनेकडं या लोकांची ज्या लेखी तक्रार आली त्यावेळेस त्याचा पाठपुरावा करावा म्हणून आम्ही प्रथम SP साहेब सांगली यांना भेटलो. नंतर ते प्रकरण आवक जावकला दिलं. आवक जावकमधून ते प्रकरण 7 नंबर ऑफिसला गेलं, तिथून विश्रामबाग पोलीस स्टेशनला गेलं. तिथे आमचे एक तक्रारदार आशिष सोनवणे यांचे जबाब होऊन हे प्रकरण आता जस्ट संजय नगर पोलीस स्टेशनला आलेलं आहे. तर आज आम्हाला सगळ्याला इथे बोलवलेलं आहे आणि जर गुन्हा ताबडतोब नाही दाखल केला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी बेमुदत सत्याग्रह धरणे आंदोलन करावं लागेल, असा मी जाता जाता इशारा देतोय. आणि झुंजार न्यूज महाराष्ट्रचे मी आभार मानतो.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.